ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोकरे येथे पार पडला आगळा वेगळा गृहप्रवेश समारंभ. नवीन बांधलेल्या घराला नाव दिले संविधान. कोकरे तालुका चंदगड येथील ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी नवीन बांधलेल्या घराचा गृहप्रवेश समारंभ एका अभिनव आणि क्रांतिकारी व परिवर्तनवादी पद्धतीनं केला. सुभाष देसाई यांनी नवीन बांधलेल्या घराला संविधान नाव दिलं असून या घराचा गृहप्रवेश हा परंपरागत विचारांना छेद देत तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी प्रारंभी बौद्धाचार्य भीमराव मोहिते यांनी त्रिशरण व पंचशील दिले. तसेच बौद्धाचार्य संजय कांबळे यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केलं. प्राध्यापक दीपक कांबळे यांनी संविधानातील कलमांचे वाचन केले. यानंतर घराचे बांधकाम करणाऱ्या गवंडी, सेंटरिंग, पाया खुदाई, फरशी फिटिंग, लाईट फिटिंग, प्लंबर आदी कामगारांच्या हस्ते फीत कापून गृहप्रवेश करण्यात आला. स्वागत संविधान उद्देशिका व गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुस्तक देऊन सुभाष देसाई, विठ्ठल देसाई, सोनबा कांबळे, संतू कांबळे, सर्वेश देसाई, स्वप्नील देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नजीर आगा, प्राध्यापक एच के गावडे, अरुण सय्यद, अशोक पेडणेकर, दयानंद कांबळे, प्रवीण निगवेकर, चंद्रकांत कांबळे, संदीप मुंबईकर, दीपक कांबळे, माजी पोलीस निरीक्षक एस के कांबळे, विष्णू कांबळे, पंडित कांबळे, वैजू कांबळे, राजू कांबळे, सुधाकर कांबळे, मनोज कांबळे, शामराव अडकुरकर यांच्यासह नागरिक, पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर दौलत कांबळे यांनी केलं, तर आभार विठ्ठल देसाई यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.